नमस्कार मैत्रिणींनो, आज मी व्हिडिओ यासाठी बनवलाय, माझ्यासारख्याच खूप साऱ्या टेलर महिला भगिनी आहेत आणि ज्या त्या ज्याच्या त्याच्या पद्धतीने छानच ब्लाऊज शिवायचा प्रयत्न करतात, पण मला जे अनुभव आले ना ते मी शेअर करते. शक्यतो कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येतं, ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला कस्टमर येतं ना त्यांचं काम आहे, त्यांनी कोणती डिझाईन सांगितली, अस्तर त्यांनी दिलं आहे का, आपण टेलरलाच आणायला सांगितलं आहे ते अस्तर, ब्लाऊजची शिलाई किती झाली, कसा गळा शिवणार आहे. आता शक्यतो ते डायमंडवरच्या साड्या आल्यात आणि ते ब्लाऊज शिवायला इतका त्रास होतो, सुया वगैरे मोडतात, खूप प्रॉब्लेम होतात. ब्लाऊजच्या सुया वगैरे ब्लाऊज शिवताना मोडतात आणि त्याच्यात काय होतं, साधा सिंपल ब्लाऊज शिवला ना तर आमचा एक तासात ब्लाऊज शिवून होतो आणि एक तासात जर आम्हाला 300 रुपये भेटतात आणि तुमचे डायमंडवरचे ब्लाऊज जर आम्ही 2-2 तास 2.5-2.5 तास शिवत बसलो तर आम्हाला काय फायदा आहे, बरोबर आहे का नाही? आमच्या तासावर पैसे असतात तुम्हाला सांगते. आणि जे डायमंड वर्क किंवा एम्ब्रॉयडरी वर्क दिलेले ब्लाऊज असतात त्याला इतके खडे असतात, तो गळा बरोबर व्यवस्थित पानगळा असू किंवा मटका गळा असू बरोबर सेपमध्ये मधोमध बसवायला लागतो. जर ते वर्क आम्ही जर असं घाईघाई शिवायला गेलो तो गळाच झाला तिरका, इकडं वाकडा झाला तर तुम्ही काय बोलसाल, सेंटर आला नाही, गळा इकडं गेला तिकडं गेला. मग वरचे ब्लाऊज शिवायला खूप वेळ जातो, त्याला कटिंग करायला पण वेळ जातो, मग त्याच्यामुळे त्या वरच्या ब्लाऊजची शिलाई जास्त आहे. आणि बायकांना वाटतं काही साधा तर पानगळा शिवलाय किंवा मटकाच शिवलाय किंवा गोलगळा शिवलाय, तर असं नसतं मैत्रिणींनो. जे काही एम्ब्रॉयडरी वर्क देतात ना ही लोकं साड्यांना किंवा ब्लाऊजला, असे ब्लाऊज शिवायला जास्त वेळ लागतो. माझा अनुभव सांगते स्वतः, आणि मी एकही रुपया कधी असा कोणाचा आयुष्यात लुबाडला नाही. आपली जेवढी मेहनत आहे, जेवढा वेळ जातो ना, आमचा जर ब्लाऊज 2 तास शिवाय गेला तर आम्हाला 2 तासाचे 600 रुपये भेटतात आणि तुमचं ब्लाऊज आम्हाला कसं काय परवडन 100, 200 रुपये 300 रुपये घेऊन शिवायला, सांगा बरं. वेळेला किती किंमत आहे आजकाल, वेळ ब्लाऊज शिवून भेटत नाही. दिवाळीला तर इतकी गर्दी असती आणि टेलर लोकांना ज्याचं त्याचं टेन्शन असतं, जे ती ऑर्डर उरकायचा गोंधळ असतो आणि त्याच्यात तुम्ही ब्लाऊज शिवून न्याला की शिलाई देताना कटकट करणार, एवढी शिलाई का घेतली तेवढी शिलाई. त्यापेक्षा आपला ब्लाऊज एकदा चेक करा, त्याचं सूत कसं होतं, सुळसुळीत सूत असतं आणि त्याला प्लस एम्ब्रॉयडरी वर्क, असे ब्लाऊज शिवायला किती वेळ जातो आमचा. आम्हाला काही हाऊस नाही आली तुमच्याकडून जास्त पैसा लुबाडायची, पण माझं एवढंच सांगणं आहे, प्रत्येक कस्टमरने ब्लाऊज शिवाय टाकला ना की आपल्या आपल्या ब्लाऊज साडी कशी होती ते पाहायचं, त्याला वर्क वगैरे होतं का, खडे होते का. जर डायमंड वर्क साडीला एम्ब्रॉयडरी वर्क असेल ना तर ती प्रत्येक लेडीज टेलर तुमच्याकडून पैसे जास्त घेणार.
आणि तुम्ही पण कटकट नाही घातली पाहिजे. बिचारा माझ्यावरूनच सांगते, जसं सीझन चालू झालाय तसं एक टाईमसुद्धा जेवण सुखाने भेटत नाही आम्हाला. एक एक टाईम आमचा असंच जातो, रात्रंदिवस जागून कामं ऑर्डर कंप्लीट करून द्यावे लागतात. आणि तुमचे ब्लाऊज शिवून झाले का तुम्ही परत कटकट करणार, एवढी शिलाई घेतली तेवढी शिलाई घेतली. असं नसतं मैत्रिणींनो, कोणाला हाऊस नाही आली कोणाकडून पैसा जास्त घ्यायचा. मग तुम्हाला जर वाटतं ना शिलाई जास्त घेतात तर आपले साधेच ब्लाऊज शिवत जावा, जास्त डिझाईन वगैरे टेलरला सांगत नका जाऊ. एवढी महागाई वाढली आणि आम्हाला पण सांगताना शिलाई सांगताना आमच्या पण जीवाला कसं तरी वाटतं, एवढी शिलाई का सांगू, पण त्याच्या मागे आमची एवढी मेहनत गेलेली असती ना, मजबुरीने आम्हाला तेवढी शिलाई घ्यावीच लागती. तुमचे ब्लाऊज जर आम्ही 2-2 3-3 तास शिवत बसलो एकच ब्लाऊज तर आमचं कसं व्हायचं सीझन आणि आम्हाला काय परवडायचं तुमच्या ब्लाऊजमध्ये. आज फॉल महाग झाले, धागा महाग झालाय, बाहेर हात शिलाई करायला दिले तर 10-10 20-20 रुपये घेतात. डायमंडवरची साडी जर पिको फॉल करायला बाहेर दिली ना तर समोरची लेडीज 20 रुपये घेते पिको फॉल, फक्त हात शिलाई करून द्यायला दोन्ही साईडनी, प्लस त्याला धागा, आमची मेहनत, फॉल धुवायचा वाळवायचा दोन्ही बाजूनी, आणि 100 रुपये द्यायला तुमचे काय जड होतात का तुम्हाला? स्वतः करून बघा ही कामं, मग कळण कशा बोटात सुया घुसतात ना, कसं आईचं दूध आठवतं. एवढं सोपं नाही टेलरिंग व्यवसाय. तुम्ही पण स्वतः एक महिला आहे ना, पुढच्या महिलेला समजून घेत जा. आणि कोणी जास्त शिलाई घेत नाही, तुमची साडीचं वर्क जसं आहे ना त्याप्रमाणे महिला शिलाई घेत असतात. आणि आता दिवाळी सिझन चालू झालाय, प्रत्येक लेडीज हाच प्रॉब्लेम होईल, त्यासाठी मी खास आवर्जून हा व्हिडिओ बनवलाय. तुम्ही टेलर लोकांकडे गेले का असा असा गळा मला शिवायचा, याची शिलाई किती होईल बाई सांग, याचे पिको फॉलचे किती होतील, अस्तरचे किती, असे सविस्तर विचारित जा, म्हणजे त्या टेलरच्या डोक्याला कटकट नाही आणि तुमच्या पण नाही. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक कमेंट करा आणि आपलं Jayshree-ladies-tailor follow करा. Thank you.